बारा राशीनुसार फेब्रुवारी महिना कसा जाईल मेष राशी मेष राशीच्या लोकांना त्यांच्या करिअरमध्ये अनुकूल परिणाम मिळतील यावेळी तुम्ही सर्व आव्हानांना सामोरे जाल आणि तुमच्या विरोधकांवर विजय मिळवाल दोन या महिन्यात तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील आणि उत्पन्नाचा प्रवाहही स्थिर राहील या लोकांना सरकारी क्षेत्रातून लाभ मिळतील तीन या लोकांच्या प्रेम जीवनासाठी हा महिना थोडा कठीण असू शकतो जर तुम्ही रिलेशनशिपमध्ये असाल तर तुम्ही तुमचे नाते पुढे नेऊ शकता चार आरोग्याच्या दृष्टिकोनातून तुमच्या आरोग्यामध्ये चढ उतार असू शकतात मात्र शनिदेव आरोग्याच्या समस्या दूर करण्याचे काम करतील तरीही सावध रहा पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस हा कौटुंबिक जीवनासाठी संमिश्र जाईल यामुळे कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील तसेच घरातील उत्पन्न वाढेल उपाय दररोज तांब्याच्या भांड्यात कुमकुम मिसळून पाणी घेऊन सूर्याला अर्ध अर्पण करावे ऋषभ राशी ऋषभ राशीच्या लोकांना फेब्रुवारीमध्ये मेहनत करावी लागू शकते कारण शनिदेव तुम्हाला अधिक मेहनत करतील तुमच्या मेहनतीमुळे तुम्हाला यश मिळेल दोन आर्थिक जीवनाच्या दृष्टीने या लोकांना फेब्रुवारीमध्ये आर्थिक समृद्धी मिळेल आणि त्यांच्या उत्पन्नात वाढ होईल पण विचार न करता गुंतवणूक करू नका श्रोते हो पुढे जाण्याआधी कमेंट्समध्ये न विसरता श्री स्वामी समर्थ नक्की लिहा फेब्रुवारी हा महिना स्वामींच्या आशीर्वादाने नक्कीच आनंदात जाईल नात्यात असलेल्या वृषभ राशीच्या लोकांसाठी हा काळ कठीण जाईल कारण तुमच्या जोडीदारासोबतच तुमचे नाते समस्यामुळे खटके होऊ शकतात चार फेब्रुवारी महिना तुमच्या कौटुंबिक जीवनासाठी अनुकूल राहील मात्र यावेळी तुम्ही कामात व्यस्त असाल आणि अशा परिस्थितीत तुम्हाला घरची उणीव जाणवू शकते हा महिना या लोकांच्या आरोग्यासाठी अनुकूल आहे असे म्हणता येणार नाही कारण या काळात तुम्हाला घोट्यात दुखणे पोट खराब होणे इत्यादी समस्यांना सामोरे जाऊ लागू शकते उपाय दूध आणि तांदळाची खीर बनवून आईला खायला द्या आणि स्वतः खा तसेच लहान मुलांना देखील द्या मिथून राशी फेब्रुवारी दोन हजार चोवीस हा करिअरसाठी चांगला असेल अशा परिस्थितीत तुमचे वरिष्ठ अधिकारी तुमच्यावर खुश असतील आणि ते तुम्हाला प्रत्येक पावळावर मदत करतील तुम्हाला यश मिळेल मिथुन राशीच्या लोकांचे आर्थिक जीवन संमिश्र राहणे अपेक्षित आहे एकीकडे बृहस्पती तुमच्या उत्पन्नात वाढ करेल तर सूर्य आर्थिक समस्या निर्माण करू शकतो मिथुन राशीच्या लोकांचे वैवाहिक जीवन या महिन्यात थोडे कठीण असू शकते या काळात तुमचे सासरच्या लोकांशी वाद किंवा मतभेद होऊ शकतात तुमचे कौटुंबिक जीवन थोडे कठीण राहू शकते यामुळे तुम्हाला घरामध्ये रस नसण्याची आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये मतभेद होण्याची शक्यता आहे उपाय रविवारी सूर्यदेवाला जल अर्पण करावे कर्क राशी करिअरबद्दल बोलायचे झाले तर फेब्रुवारी महिना कर्क राशीच्या लोकांसाठी अनुकूल राहील या काळात शत्रू तुमचे नुकसान करण्याचा प्रयत्न करतील परंतु ते अयशस्वी होतील या लोकांचे कौटुंबिक जीवन अनुकूल राहील आणि कुटुंबात सुखशांती नांदेल तुमच्या पालकांचे आरोग्य सुधारेल आरोग्याच्या दृष्टीने तुमचे आरोग्य सरासरी राहील या काळात तुम्हाला काही जुनाट आजार होऊ शकतात त्यामुळे तुमच्या आरोग्याची काळजी घ्या आरोग्य सिंह राशी सिंह राशीच्या लोकांचे करियर या महिन्यात थोडी कठीण जाईल अशी स्थितीत तुम्हाला काही आव्हानांना सामोरे जावे लागू शकते त्यामुळे तुम्हाला थोडे सावध राहावे लागेल फेब्रुवारी महिन्यात तुमचे आर्थिक आयुष्य सरासरी असेल मंगळ आणि शुक्र तुमचे उत्पन्न वाढवतील तर सूर्य आणि बुध तुमचे खर्च वाढवतील तीन प्रेम आणि वैवाहिक जीवनाविषयी बोलताना तुमचे नाते प्रेमल असेल तसेच तुम्हाला तुमच्या जोडीदाराचे मन कसे जिंकायचे हे समजेल त्यामुळे परस्पर समज मजबूत होईल चार सिंहराशीच्या लोकांचे कौटुंबिक जीवन सरासरी असणे अपेक्षित आहे या काळात कुटुंबातील सदस्यांमधील प्रेम आणि परस्पर संवाद वाढेल पाच आरोग्याच्या दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी संमिश्र राहील या काळात शारीरिक समस्या तुम्हाला त्रास देऊ शकतात परंतु त्या लवकरच दूर होतील उपाय कुत्र्यांना खायला काहीतरी द्या कन्या राशी कन्या राशीच्या करिअरच्या क्षेत्रात कठोर परिश्रम करणाऱ्यांना त्यांच्या मेहनतीनुसार यश मिळेल अशा स्थितीत नोकरीत तुमची स्थिती मजबूत राहील फेब्रुवारी महिना तुमच्यासाठी आर्थिकदृष्ट्या चढ उतार घेऊन येईल या महिन्यात तुम्हाला जंगम मालमत्ता मिळवण्याची शक्यता आहे परंतु आर्थिक नुकसान देखील होऊ शकते विवाहितांना या महिन्यात संमिश्र परिणाम मिळू शकतात अशा स्थितीत जोडीदारासोबतच्या नात्यात तणाव वाढण्याची शक्यता आहे आणि वादही होऊ शकतात त्यामुळे सावध राहा चार कन्या राशीच्या लोकांनी फेब्रुवारीमध्ये त्यांच्या आरोग्याबाबत बेफिकी राहणे टाळावे लागेल अन्यथा तुम्ही एखाद्या गंभीर आजाराला बळी पडू शकता उपाय गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा करा तूळ राशी फेब्रुवारी दोन हजार चोवीस हा काळ तूळ राशीच्या लोकांच्या करिअरसाठी अनुकूल राहील तुम्ही कामात सर्वोत्तम व्हाल दोन तुमच्या आर्थिक जीवनात तुम्हाला अचानक खर्चाचा सा सामना करावा लागू शकतो ज्याची पूर्तता करणे तुमच्यासाठी आवश्यक असेल म्हणून पैशाची बचत करत राहा तीन या राशीचे लोक जे रिलेशनशिपमध्ये आहेत त्यांचे प्रेम त्यांच्या जोडीदारावर सिद्ध करावे लागेल जे तुमच्यासाठी आव्हानात्मक असण्याची शक्यता आहे चार या लोकांच्या कुटुंबात चांगला ताळमेळ राहील आणि घरातील वडीलधाऱ्यांच्या मते एकूण एकूण स्वीकारली जातील त्यामुळे कुटुंबातील वातावरण अनुकूल राहील पाच आरोग्याच्या दृष्टीने तूळ राशीच्या लोकांसाठी फेब्रुवारी संमिश्र राहील या काळात तुम्हाला बाहेरचे खाणे आणि प्रवास करण्यात रस असेल उपाय बुधवारी श्री गणपती अथर्व शीर्षाची पठण करावे रुचिक राशी रुचिक राशीच्या लोकांच्या करिअरसाठी हा महिना फलदायी राहील या काळात तुम्हाला तुमच्या सहकाऱ्यांकडून हो प्रत्येक पावलांवर साथ मिळेल आणि ते तुम्हाला मदत करताना दिसतील या महिन्यात तुमची आर्थिक स्थिती अनुकूल असेल कारण या काळात तुम्हाला नफा मिळवण्याची शक्यता आहे ज्यामुळे तुमची बँक शिल्लक वाढेल रुचिक राशीच्या लोकांसाठी हा महिना अनुकूल राहील राहू तुमचे नाते अधिक उंचीवर नेण्याचे काम करेल ज्यामुळे तुमचे नाते गोड होईल चार या लोकांचे कौटुंबिक जीवन संमिश्र असेल या काळात तुमच्या कुटुंबात काही शुभ घटना घडू शकतात ज्यामुळे घरात पाहुणे ये जा करतील रुचिक राशीच्या लोकांना त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल कारण पोटाशी संबंधित समस्या जसे अपचन गॅस अपचन इत्यादी यांना ता त्रास देऊ शकतात उपाय काळ्या कुत्र्याला नियमितपणे भाकरी आणि दूध द्या धनुराशी धनुराशीच्या लोकांची कारकिर्द चढ उताराची भरलेली असू शकते नोकरदार लोकांना त्यांच्या कामात रस कमी होण्याची शक्यता आहे आणि त्यांच्या कामाबद्दल भ्रमनिरास होऊ शकतो फेब्रुवारी महिना तुम्हाला आर्थिक जीवनात लाभ देईल आणि खर्च पूर्णपणे तुमच्या नियंत्रणात असेल तुमच्या आयुष्यात येणाऱ्या आर्थिक समस्या दूर होतील तीन वैवाहिक जीवनाबद्दल प्रेम भरलेले असेल मंगल आणि शुक्राच्या प्रभावामुळे तुमच्या आणि जो, तुमच्या जोडीदाराच्या नात्यात प्रेम वाढेल फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये तुमचे कौटुंबिक जीवन सरासरी राहू शकते या काळात कुटुंबात परस्पर संवाद राहील आणि कुटुंबातील सदस्य एकमेकांची काळजी घेताना दिसतील धनुराशीच्या लोकांचे आरोग्य संमिश्र राहील कारण या काळात आळस तुमच्यावर वर्चस्व गाजू शकतो अशा परिस्थितीत तुम्हाला आव्हानांना सामना करावा लागू शकतो उपाय गुरुवारी व्रत ठेवा मकर राशी मकर राशीच्या लोकांच्या करिअरसाठी हा महिना चांगला राहील तथापि या लोकांना कार्यालयात यश मिळण्यासाठी कठोर परिश्रम करावे लागतील हा महिना तुमच्या आर्थिक जीवनात खर्च आणू शकतो या काळात तुम्हाला पैसे खर्च करायला आवडतील आणि ते कोणत्याही काळजीशिवाय खर्च कराल फेब्रुवारी महिना तुमच्या कौटुंबिक जीवनासाठी अनुकूल राहील या काळात तुम्हाला खरे बोलायला आवडेल आणि अशा परिस्थितीत तुमचे शब्द स्पष्ट असू शकतात ज्यामुळे एखाद्याला वाईट वाटू शकते मकर राशीच्या लोकांचे आरोग्य थोडे नाजूक राहू शकते त्यामुळे तुमची दिनचर्या विस्कळीत होऊ शकते याचा तुमच्या आरोग्यावर वाईट परिणाम होऊ शकतो उपाय दररोज किंवा दर शुक्रवारी लहान मुलींच्या पायांना स्पर्श करून त्यांचा आशीर्वाद घ्यावा कुंभराशी कुंभराशीच्या लोकांसाठी फेब्रुवारी महिना करिअरच्या बाबतीत संमिश्र परिणाम देऊ शकतो या काळात तुम्हाला नोकरीत बढती किंवा पगार वाढण्याची शक्यता आहे तुमचे आर्थिक जीवन या महिन्यात अनुकूल राहील तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि तुमचे उत्पन्नही वाढेल तसेच आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे या लोकांचे कौटुंबिक जीवन सामान्य असेल या काळात तुमचे भावा बहिणींसोबतचे नाते चांगले राहील आणि ते तुम्हाला धार्मिक कार्यातही मदत करतील फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये तुमच्या प्रकृतीत चढउतार होऊ शकतो क्षणी तुमचे आरोग्य सुधारे राहू आरोग्याच्या समस्या निर्माण करू शकतो उपाय शक्य असल्यास मंगळवारी रक्तदान करावे मीन राशी मीन राशीच्या करिअरसाठी फेब्रुवारी महिना चांगला जाण्याची शक्यता आहे या महिन्यात तुम्ही तुमची सर्व कामे चांगल्या प्रकारे कराल आणि तुमचं सर्व लक्ष कामावर असेल दोन आर्थिक जीवनाबद्दल बोलायचे झाले तर हा महिना तुमच्यासाठी खूप यश देईल परंतु यावेळी तुम्हाला सतत खर्चाचा सामना करावा लागू शकतो मीन राशीच्या लोकांचे आरोग्य या महिन्यात सरासरी राहू शकते या महिन्यात शनिदेव तुमच्या आरोग्यावर परिणाम करू शकतात त्यामुळे तुम्हाला तुमच्या आरोग्याबाबत निष्काळजी राहणे टाळावे लागेल उपाय शनिवारी मंदिरात काळे तील आणि संपूर्ण काळे उडीत दान करा फेब्रुवारीमध्ये जन्मलेल्या लोकांचे स्वभाव आणि गुण फेब्रुवारीमध्ये जन्मलेले लोक स्वभावाने खूप भाऊक असतात आणि या स्वभावामुळे त्यांना त्यांच्या करिअरमध्ये अनेक समस्यांना सामोरे जावे लागते त्यांच्या व्यक्तिमत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे त्या ते त्यांच्या मार्गावर येणाऱ्या आव्हानांना धैर्याने सामोरे जातातच शिवाय त्यांच्यावर मातही करतात या व्यतिरिक्त फेब्रुवारीमध्ये जन्मलेल्या लोकांमध्ये खूप मजबूत अंतर्ज्ञान क्षमता असते त्यांना एकांतात वेळ घालवायला आवडते आणि या स्वभावामुळे ते अनेकदा रहस्यमय मानले जातात या लोकांना त्यांच्या कामं प्रामाणिकपणे करायला आवडते त्यामुळे त्यांच्या चांगल्या कामामुळे त्यांचे वरिष्ठही त्यांच्यावर खुश होत असतात अशा परिस्थितीत हे लोक त्यांच्या करिअरमध्ये चांगले यश मिळवतात बहुतेक वेळा असे दिसून येते की जेव्हा हे लोक आनंदी असतात तेव्हा ते खूप आनंदी असतात आणि जेव्हा ते दुःखी असतात तेव्हा ते दुःखाच्या सागरात पूर्णपणे बुडतात माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद